करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळं कोल्हापुरातील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याचं दिसून येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळं कोल्हापुरातील सर्वात मोठा बंधारा समजला जाणारा राजाराम बंधारा हा पाण्याखाली गेल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आपण या ठिकाणी हे दृश्य पाहू शकताय की कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. एका ठिकाणीहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी राजाराम बंधाऱ्यावरून नागरिकांना मज्जाव करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी हे दृश्य पाहू शकताय की कोल्हापुरातील राजाराम बंधाऱ्यावरती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी आल्यामुळं कोल्हापूर शहरातील नागरिक या ठिकाणी आपली वाहने धुण्यासाठी या ठिकाणी बंधाऱ्यावर येत आहेत. कोल्हापुरातील सर्वात मोठा बंधारा समजला जाणारा हा राजाराम बंधारा या ठिकाणी आपण पाहू शकताय की प्रशासनाच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळं पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. या वर्षीच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच हा राजाराम बंधारा पाण्याखाली गेला आहे. वडणगे, निगवे दुमाला, भुये, भुयेवाडी परिसरातील नागरिकांसाठी कसबा बावडा आणि शिरोली औद्योगिक वसाहतीला जोडणारा हा रस्ता आहे. मात्र पावसामुळे या बंधाऱ्यावर पाणी आल्याने हा बंधारा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. नागरिकांनी या बंधाऱ्यावरून धोकादायक वाहतूक करणे टाळावं आणि पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले. या बंधाऱ्यावरील पाणी पातळीत वाढ होत चालल्यानं या बंधाऱ्यावरून वाहतुकीस मज्जाव करण्यात आलाय. नागरिकांनी या बंधाऱ्यावरून वाहतूक करू नये अशा प्रकारचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.